जत नगरपरिषद निवडणूक, चिनगी बाबांच्या आशीर्वादाने काँग्रेसचा प्रचारारंभ. विकासच्या अजेंड्यावर काँग्रेस एकजूट, जतमध्ये एकतर्फी विजयाचा दावा. जत नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सर्व 23 उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील असा ठाम विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे यांनी व्यक्त केला. सुजय नाना शिंदे यांनी म्हटले की माजी आमदार विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष विकासाच्या अजेंड्यावर ठामपणे उभा आहे. जनतेचा प्रचंड प्रतिसाद पाहता यावेळी एकतर्फी विजय निश्चित आहे. प्रचाराची सुरुवात ग्रामदैवत चिनगीबाबांच्या आशीर्वादाने करण्यात आली. सर्व उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी मंदिरात दर्शन घेऊन यशाची प्रार्थना केली आणि हा प्रचारारंभ कार्यक्रमाला माजी आमदार विक्रमदादा सावंत, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, बाबासाहेब कोडक तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जत नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उत्साह वाढत असून प्रचाराला जोशात सुरुवात झालेली आहे.
त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना, त्याचबरोबर 1 ते 11 वॉर्डमध्ये आज या ठिकाणी सगळ्याच आमच्या महिला उमेदवार, त्याचबरोबर पुरुष उमेदवार एक सक्षम पॅनल या निमित्तानं दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं या शहरातल्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून, महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आज निश्चितपणानं येणाऱ्या काळात जत तालुक्यात, जत शहरातली जनता या सक्षम उमेदवारांना या ठिकाणी निवडून देतील. आणि आज चिनगी बाबाच्या आशीर्वादानं या पॅनलचा या ठिकाणी प्रचार शुभारंभ आम्ही या निमित्तानं करतोय. मला विश्वास आहे की या सक्षम पॅनलच्या माध्यमातून या जत शहराचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, असा या निमित्तानं मला सार्थ विश्वास आहे.
त्याचबरोबर 1 ते 11 प्रभागातील सर्वच अ, ब, 11व्या प्रभागातील क गटातील सर्वच उमेदवार इथं आज चिनगी बादशाच्या मंदिरात प्रचार शुभारंभ आम्ही करत आहोत. सर्वप्रथम इथं उपस्थित असणाऱ्या सर्वच काँग्रेस पक्षाच्यावर प्रेम करणाऱ्या, इतर पक्षांवर प्रेम करणाऱ्या, विक्रमदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो, सर्व उमेदवारांचं स्वागत करतो आणि नक्कीच एक चांगलं काम, एक शाश्वत काम करण्यासाठी एक सक्षम असं पॅनल दादांच्या नेतृत्वाखाली जत शहरामध्ये सर्वसमावेशक पॅनल दादांनी आपल्या समोर दिलेलं आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांना, सर्वच घटकांना एकत्रित घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने एक चांगला विचार म्हणून दादांनी आपल्या जत शहरासमोर ठेवलेला आहे. माझ्या सुज्ञ जतवासियांना सगळ्यांना, जतकरांना विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आमचा विश्वास आहे दादांचे हात बळकट करण्यासाठी आणि चांगल्या विचाराच्या माणसांना आपल्या नगरपालिकेचं नेतृत्व देण्यासाठी प्रत्येक प्रभागातले नगरसेवक अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले काम करणारे तरुण, होतकरू, शिकलेले, अनुभवी असा सगळा मेळ घालून सगळ्या समाजातल्या घटकांना बरोबर घेऊन दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं पॅनल आपल्या समोर उभा केलेला आहे. आणि या प्रचाराचा शुभारंभ आज आपलं ग्रामदैवत चिनगी बादशाच्या आपण मंदिरामध्ये आपण करत आहोत आणि नक्कीच याचा आशीर्वाद आम्हाला मिळणार आहे. जतकरांचा भरभरून प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीनं दादांच्या मागं आहे. कुणावर टीका करण्यापेक्षा विकासावर आमचा भर असणार आहे. जत शहराचा चेहरा मोहरा नक्कीच दादांच्या नेतृत्वाखाली अगदी एकतर्फी विजय मिळवून म्हणजे अतिशय बहुमतानं आमचे 23च्या 23 नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येणार ही खात्री घेऊनच आम्ही इथून बाहेर पडणार आहोत. आणि
SBN Marathi, Jat.